आज सकाळी 7 वाजेपासून मांडवी बूथमध्ये मतदान प्रक्रिया चालू झाली आहे आणि काही मतदारसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की मतदान कशा पद्धतीने होणार आहे. दादा नमस्कार. यावेळेसचा मतदान कसं होणार आहे?
आता मतदान तीन उमेदवारामध्ये निवडणुकीची हे प्रक्रिया आहे सर. समजा ते सचिन नाईक, भीमराव केराम आणि प्रदीप नाईक. म्हणजे तिघामध्ये कसं आहे, दोन्ही उपभोगलेले आमदार आहेत समजा, भीमराव केराम आणि प्रदीप नाईक.
भीमराव केराम हे कोणत्या पक्षाचे आहे आणि प्रदीप नाईक कोणत्या पक्षाचे?
भीमराव केराम हा भाजपचा आहे आणि प्रदीप नाईक हा राष्ट्रवादी पक्ष. तर लोकांची प्रतिक्रिया कसं आहे बा, त्यांना जे भोगलेले आहे तर यांना वेगळं करून नवीन जे नेतृत्व आहे सचिन नाईक याच्यासाठी त्या लोकांचं हे आहे कोल समजा. आता 2,73,000 मतदान आहे, त्याच्यापैकी कमीत कमी आपण 60% धरले समजा तर 2 लाख मतदान होतात. त्याच्यानंतर समजा आपण बंजारा, आदिवासी, त्याच्यानंतर समजा इतर हे याची प्रक्रिया आहे समजा. तर लोकांचं हे आहे की एखाद्या वेळ अपक्षाला दिले तर काय हरकत आहे बा. तर हे सध्या चित्र आहे.
बराबर सध्या मतदानाची प्रक्रिया अगोदर कशी चालू आहे?
शांतगतीने चालू आहे. मतदार थोडंसं सकाळ अंधारा असल्यामुळे सकाळी 7 वाजता दिवस बरोबर निघत नाही, त्यासाठी घराची कामं अधुरी राहते, त्यासाठी नाही का 8, 8:30 पासून पुन्हा आता 10, 11च्या नंतर मतदानाची टक्केवारी भरपूर वाढणार आहे. निश्चितच त्यांच्या साहेबाच्या भावनिक आणि त्यांचे कार्य पाहून लोकांचा उत्साह तन मन धनापासून त्यांच्या पाठीशी आहे. या परिसरातील जनता त्यांच्यावर विश्वास केलेले आहे, त्यांना विश्वासाचा तडा जाणार नाही.
આપણે कमीत कमी આપણે
मी सुरेश धर्मा राठोड, मांडवी तालुका किनवट, 83 किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचं सर्वत्र निवडणूक चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
हॅलो
एकंदरीत बघितलं असता या मतदारसंघामध्ये बेकारी खूप वाढलेली आहे. इथे कारखानदारी, रोजगारांना रोजगार उपलब्ध नाही आहे आणि आजी माजी आमदारांनी फक्त गुत्तेदारांचा पोटभरणा करत आहे, बाकी बेकारांकडे लक्ष देत नाही आहे. म्हणून यावेळेस बदल हवा तर चेहरा नवा या मताखाली बरेचसे लोक आपल्याकडे हे करत आहे आणि नवीन चेहऱ्याला पसंती देत आहे. सर्व मतदारांचा आम्ही कौल घेत असताना नवीन चेहऱ्यांना पसंती देत आहे, म्हणून ह्या जुन्या खोडाला काढून टाकण्यासाठी नवीन चेहऱ्यांना मतदान करण्याची.
नवीन चेहरा कोण आहे?
अपक्ष उमेदवार आहे, तरुण तडफदार आहे, उच्च विद्याभूषित आहे, शिकलेला आहे, सवरलेला आहे. आतापर्यंत या मतदारसंघामध्ये स्वर्गीय उत्तमरावजी राठोडच्या नंतर शिकलेला सवरलेला म्हणून एक तरुण तडफदार म्हणून अपक्ष उमेदवार आम्हाला यावेळेस 2024 मध्ये लाभलेला आहे, ते म्हणजे सचिन नाईक. बाकीचे सर्व काही आमदार होते 7वी 8वीवालेच आहेत.
बाकी त्यांना विधान भवनामध्ये एखादी प्रश्न मांडण्याचंही त्यांचे हे राहत नाही, तयारी राहत नाही किंवा त्यांना मानसिकता राहत नाही. त्यांचे PA पण असे राहतात की बाकी काही नाही. पण एक उच्च विद्याभूषित आमदार म्हणून आम्हाला त्यांना निवडून द्यावं असं सगळं जनतेला वाटत आहे.
आतापर्यंत या बूथवर किती टक्केवारीने मतदान झालं असं काय अंदाजा सांगू शकता?
आता टक्केवारी म्हणले तर आता हे हळूहळू प्रक्रिया चालू आहे मतदानाची. 2-2.5च्या नंतर टक्केवारी आम्हाला कळेल. ते टक्केवारी आम्ही सर्व जनतेला किंवा आपल्या सर्व मीडियांना मी प्रसिद्धी.